ओम दुर्गा देवे नमः. नमस्कार मित्रांनो, नवरात्रीमध्ये नऊ दिवस माता दुर्गाच्या नऊ स्वरूपाचे पूजन केले जाते आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवस वेगवेगळ्या रंगाचे कपडे परिधान करून मातेचे विशेष पूजन करणे हे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. तर यंदा दोन हजार चोवीसमधील जी नवरात्री आहे ती तीस ऑक्टोबर गुरुवार रोजी प्रारंभ होत आहे आणि अकरा ऑक्टोबर शुक्रवार रोजी ती समाप्त होत आहे. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसचे नवरात्रीचे नऊ रंग कोणते आहेत ते जाणून घेऊन येतो. तर तीन ऑक्टोबर गुरुवार नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि या दिवसाचा रंग असणार आहे पिवळा रंग आणि या दिवशी माता शैलपुत्रीचे पूजन हे केले जाते. त्यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस आहे चार ऑक्टोबर शुक्रवार, या दिवशीचा रंग आहे हिरवा रंग आणि या दिवशी माता ब्रह्मचारिणीचे पूजन केले जाते. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी आणि या दिवसाचा रंग आहे करडा रंग आणि या दिवशी माता चंद्रघंटाचं विशेष पूजन केलं जातं. त्यानंतर नवरात्रीचा चौथा दिवस आहे सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रविवारचा दिवस आहे आणि या दिवसाचा रंग आहे नारंगी रंग. या दिवशी माता कुष्मांडा देवीचे पूजन हे केले जाते. त्यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस आहे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवारचा दिवस आहे आणि या दिवसाचा रंग आहे पांढरा रंग आणि या दिवशी माता स्कंदमातेचे पूजन हे केलं जातं. त्यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस आहे मंगळवारचा दिवस आहे आठ ऑक्टोबर आहे आणि या दिवशीचा रंग असणार आहे लाल रंग आणि या दिवशी माता कात्यायनी देवीचे पूजन हे विधिवत करायचं आहे. त्यानंतर नवरात्रीचा सातव्या दिवस आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी आणि सातव्या दिवसाचा रंग आहे गडद निळा रंग. या दिवशी माता कालरात्रीचे विशेष पूजन केले जाते. त्यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस आहे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवारचा दिवस आहे आणि या दिवसाचा रंग आहे गुलाबी रंग आणि या दिवशी माता महागौरीचे विशेष पूजन हे करायचे आहे. त्यानंतर नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजेच नववा दिवस अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शुक्रवारचा दिवस आहे, शुभ दिवस आणि या दिवशीचा रंग असणार आहे जांभळा रंग आणि या शेवटच्या दिवशी माता सिद्धिदात्रीचं विशेष पूजन हे आपल्याला करायचं आहे.